फॉर्म भरायला आलेला आहात आपले काका जे आहेत ते परभणीमधून महायुतीकडनं फॉर्म भरत आहेत आणि आपण बी एस पीकडनं फॉर्म भरत आहात खरंतर कुठून वैचारिक विरोधाभास पण झाला होतोय काका अगोदर तुमच्या माड्यामधून निवडणूक लढण्यासाठी उत्सुक होते मात्र आता तुम्ही लढत आहात काय नक्की भूमिका आहे एक तर आज जानकर साहेबांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो जानकर साहेब हे महायुतीबरोबर गेले तर ते परभणीतून निवडणूक लढताय हे खरं आहे आणि मी माड्यामधून बहुजन समाज पक्षाकडून नार्ज भरलेला आहे मुळात जानकर साहेबांची सुरुवात ही बहुजन समाज पक्षातून झाली मान्यवर कांशीराम यांच्या प्रेरणेनंच त्यांची सगळी वाटचाल झालेली आहे राज्यातील वेगवेगळ्या वेग बदलत्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ते तिकडे घेतलेले आहे परंतु ते विचारानं फुले शाहू आंबेडकर आहेत त्यामुळं आमचा वैचारिक वारसा एकच आहे फक्त आता त्यांची जी कौटुंबिक जी भूमिका आहे आणि राजकीय भूमिका आहे त्या संदर्भानं मला हा निर्णय घ्यावा लागला आहे एकाच वैचारिक मुशीमध्ये आम्ही काम करतो आहे असं मला वाटतं आपले काका जे आहेत ते आता महायुतीच्या बाजूनं कदाचित माड्यामध्ये पण सभा घेऊ शकतात आपण बहुजन समाजवादी पक्षाकडनं लढत आहात बहुजन समाज जरी म्हणत आपण जरी म्हणत असलात की एकाच विचाराचे आहेत तरीसुद्धा आता ते आर एस एसच्या विचाराच्या पक्षांचं ते त्या ठिकाणी समर्थन करतात आता त्या भाजपचं आर एस एसशी संबंध आहे वस्तूस्थिती ते खरं आहे जानकर साहेबांची गेल्या दीड दोन वर्षातली जी सगळी भूमिका होती किंवा जी टीका होती सगळी भाजपवरचीच टीका होती त्यामुळे ते काही आर एस एस दार्जीने भूमिका घेतील असं मला वाटत नाही की त्यांची तडजोड आहे आणि त्या संदर्भानं ते वागत आहेत त्यामुळे मला ते ते आर एस एस आहेत नाहीत याच्यावर माझी भूमिका स्पष्ट आहेत ते फुलेशाव आंबेडकर विचारधारेच आहेत की ती ती त्यांची राजकीय तडजोड आहे आणि तो त्यांचा राजकीय निर्णय आणि हा माझा स्वतःचा राजकीय निर्णय आहे आता ते तुमच्या विरोधात सुद्धा प्रचार करू शकतात कशा पद्धतीनं काकांना उत्तर देणार कारण आता ते तुमच्या कारण काय भाजपकडनं जे उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने ते प्रचाराला उतरतील तुमच्या विरोधात टीका देखील करतील कशा पद्धतीने उतर शंभर टक्के ते भाजपच्या युतीत असल्यामुळे ते शंभर टक्के विरोधात टीका करतील याची मला खात्री आहेच जानकर साहेबांची गेल्या दीड दोन वर्षातली भाजप विरोधाची स्टेटमेंट जरी काढून लोकांनी ऐकली तरी लोकांना कळेल की कुणाला मतदान करायचं त्यासाठी तुम्ही काय तुमच्या त्यांच्याशी काय बोलणं झालं होतं काय ह्या उमेदवारीसंदर्भात त्यांच्या नाही नाही त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं बोलणं झालेलं नाही मुळात त्यांचा घराणेशाही करायला नाही पाहिजे असा त्यांचा चांगला राजकीय विचार आहे जो बसपाचे संस्थापक कांशीराम साहेबांनी जो जपलेला आहे तो त्यांचा विचार आहे त्या विचाराचा मी रिस्पेक्ट करतो मला राजकीय भूमिका घ्यायची होती काहीतरी मला रोल प्ले करायचा होता मी वीस वर्ष मी पत्रकारितेत काढून हा निर्णय घेतलेला आहे म्हणाला की काकांचा शुभेच्छा दिल्या नाही मी फेसबुक पोस्ट लिहिलेले आहे आणि माझा वारसा हा संघर्षाचा आहे जानकर साहेबांचा कांशीराम साहेब आणि जानकर साहेबांनी दिल्लीत मोर्चा काढला होता त्याचा फोटो ट्विट करून मी सांगितलेला आहे की मला चुलत्यांच्या पक्षात संधी मिळालेली नाही त्यामुळे मी आता आजोबांच्या पक्षात आलो आहे असं मी स्पष्ट केलं आहे